मी म्हणून तर आम्ही म्हणलं इकडून जाऊ तुम्ही, तुमची इच्छा तसंच.
उडीद तर आता कामातून गेले, पण सोयाबीन बी 50% मार खाल्ले.
आता त्याच्या शेंगा जे लागलं ते सुद्धा कुजायला.
आलेलं गेलंय, हे आलेलं गेलंय बरं.
दाद दिली पाहिजे.
खायचं काय तर सोय लावते आपल्याला.
लावला पाहिजे, पण आता रान गेलं की.
ह्याला ॲक्च्युली आता ऊन पाहिजे, कडक ऊन पाहिजे, तर जाऊन.
ओ आबा, इकडे या तुम्ही.
बीज भरत नाही.
नाही, आणि जे आता नवीन लागले होतं का फुल फ्लावरिंग काही, ती कुजायला चालू झालं, कुजलं. हा. आणि ह्याला सहन होत नाही, जास्त सहन होत नाही सोयाबीन पाणी.
पांढरी मुळीच काम करत नाही भाऊ, खाली पाणी थांबले की.
नाही तरी एवढं चांगलं मुळं सुटलेलं असून सुद्धा अशी परिस्थिती आहे. ठीक आहे, ह्याला आता एवढं पांढरा ही गाठी लागल्यात ना, ही जीवाणूची गाठी आहे. त्याला मग आताचे जे प्रमुख पीक आहेत त्याच्यामध्ये सोयाबीन एक नंबर आहे, मूग आणि उडीद आहे. तर ह्याच्यामध्ये ही जी हार्वेस्टिंग स्टेजला आलं नाही हे तर 100% नुकसान आहे. हे क्षेत्र जितकं सरसकटमध्ये जाईल तेवढं शेतकऱ्यांना आपण मदत करू शकतो. राहते सोयाबीनच्या बाबतीत जे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलंच आहे आणि ज्याचं शेंगात लागलं नाही तसे 100% त्या लोकांना घ्यावं लागते आपल्याला त्याच्यामध्ये.
या वाडीत आलो आम्ही.
तेव्हा जाऊन त्यांना काहीतरी मदत होईल.
90% वर केल्या गावातल्या.
मग काय त्याला काम धंदा.
सोयाबीन जरी आपण साहेब करू का, सोयाबीन मध्ये आता ह्याला नाही नाही नाही, आता आपण ह्याला काउंट करू.
हे जे झालंय ना, हे भरलंय आता हे.
नासलंय सगळं.
हो का? हो.
आमच्यासारखं काय हे नाही त्याचं, काय लेबल नाही.
शेतात आहे, शेतात आहे.